जीवनात संतांची संगत करणं आवश्यक आहे. संत प्रवृत्तीनेच जीवन खऱ्या अर्थाने सुंदर बनतं आणि संतत्वाने युक्त होऊन ते सहजपणे कल्याणाच्या दिशेने अग्रेसर होतं, असे शुभाशिक निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांनी महाराष्ट्राच्या सत्तावन्नाव्या वार्षिक निरंकारी संत समागमाच्या दुसऱ्या दिवशी विशाल मानव परिवाराला संबोधित करताना केलं. सद्गुरू माताजींनी जीवनाची सार्थकता समजविताना सांगितलं की जगामध्ये सकारात्मक व नकारात्मक अशा दोन्ही प्रकारच्या प्रवृत्ती विद्यमान आहेत, ज्यातून योग्य निवड आपण स्वतः विवेकाने करायची आहे. ब्रह्मज्ञानाने आपल्याला एक विवेकपूर्ण दृष्टिकोन प्राप्त होतो, ज्याचा अंगीकार केल्याने आपण सकारात्मक भावाने भक्तिमय जीवन जगू लागतो. महाराष्ट्रात होऊन गेलेल्या पुरातन संतांचं स्मरण करून सद्गुरू माताजींनी पुढे सांगितलं की समस्त संतांनी जीवनात ईश्वराला प्राथमिकता देण्याची शिकवण दिली आहे. संतांच्या दिव्यवाणीने आपल्या मनातील अहंकार, क्रोध, लोभ इत्यादी आपसुकच गळून पडतात. ज्याप्रमाणे उकळत्या पाण्यात आपण आपला चेहरा पाहू शकत नाही, त्याच पद्धतीने मनामध्ये क्रोध, अहंकार व स्वार्थ भावना असेल तर जीवनात काहीही स्पष्टपणे दिसत नाही. शेवटी सद्गुरू माताजींनी सांगितलं की ईश्वराने आपल्याला अनेक प्रकारची क्षमता प्रदान केली आहे. आपण हवे तर मूळ मानवी प्रवृत्तीस अनुसरून एक दैवी जीवन जगू शकतो, अन्यथा विपरीत दिशेने गेल्यास दानवी प्रवृत्तीने युक्त होऊन अधपतित होऊ शकतो. ही निवड आपण स्वतः करायची आहे. संत समागमात निरंकारी राजपिता रमितजी यांनी आपले भाव व्यक्त करताना सांगितले की सद्गुरूने आपल्याला ब्रह्मज्ञान देऊन नश्वर आणि शाश्वताची ओळख करून दिली आहे. सत्य आणि माया वेगवेगळी करून दाखवली आहे. सत्य तेच आहे जे कायमदायम आहे आणि अशा सत्याला प्राप्त केल्यानेच जीवनात शांती नांदू शकते. शांतीची परम अवस्था परमात्माच आहे, त्याच्याशिवाय स्थायी शांती मिळणं शक्य नाही. या एका परमात्म्याला जाणून मानून त्याच्याशी एकरूप होऊन जीवन जगल्याने सदैव काळ शांतीची प्राप्ती होते. स्वतःची इच्छा प्रभू इच्छेत विलीन करून जीवनात कृतज्ञतेची भावना आली म्हणजे जीवनात शांती येते. संत समागमाच्या तीनही मैदानावर समागमात येणाऱ्या सर्व भाविकांसाठी रात्रंदिवस लंगरची मोफत भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविक भक्तगणांना स्टीलच्या थाळीमधून लंगर वाढलं जात आहे. या व्यतिरिक्त समागम स्थळावर पाच कॅन्टीनची व्यवस्था करण्यात आली आहे, ज्यामध्ये विविध खाद्यपदार्थ, चहा, कॉफी, शीतपेय इत्यादी सामुग्री अत्यल्प दरात उपलब्ध आहे. देशभरातून आलेले भक्तगण सर्व भेदभाव विसरून एकमेकांसोबत पंक्तीत बसून भोजन ग्रहण करताना पाहून अनेकतेत एकता व भातृभावाचे सुंदर उदाहरण प्रस्तुत होत आहे. संत समागमात कायरोप्रॅक्टिक थेरपीचे शिबिरही आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये अमेरिका व युरोपमधून अनेक डॉक्टर्स आपल्या निष्काम सेवा अर्पण करतायत. या शिबिरामध्ये आतापर्यंत सुमारे हजारो व्यक्तींचे उपचार प्राप्त केलेत. याशिवाय या दिव्य संत समागमामध्ये इतर अनेक सेवांमध्ये समर्पित भक्तांचा प्रेमाभक्ती व निष्काम सेवेचा भाव दृष्टिगोचर होतोय.